अमरावतीत शहरातील नागपुरी गेट परिसरातील पठाण चौक येथे असलेल्या महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांसह नागपुरी गेट पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारीही उपस्थित राहिले. अनेक वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा शहरातील एकता, अखंडता आणि भाईचाऱ्याचे प्रतीक ठरत आहे. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर नागपुरी गेट पठाण चौक येथे महादेव मंदिरात भक्तिमय वातावरणात महाप्रसाद कार्यक्रम पार पडला. पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. हर हर महादेवच्या जयघोषात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. या प्रसंगी नागपुरी गेट पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडावार, PSI Pankaj Gupta, police कर्मचारी यांनी मंदिरात दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. पोलिसांच्या उपस्थितीमुळे भाविकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. मंदिरात दरवर्षी महाशिवरात्रीला महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. गेल्या अनेक वर्षांपासून अखंड सुरू असलेली ही परंपरा सामाजिक सलोखा आणि धार्मिक एकतेचा संदेश देत आहे. विविध समाज घटक एकत्र येत हा उत्सव साजरा करतात, हीच या मंदिराची खरी ओळख ठरत आहे. भक्तांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन आणि प्रसाद वितरण करण्यात आले. मंदिर परिसरात उत्साह, भक्ती आणि सामाजिक एकोप्याचे सुंदर चित्र पाहायला मिळाले.